दैवत नाही बहीण भावासारखं श्रेष्ठ नातं दुसरं कुठलं नाही आपली बहीण म्हणजे एका देवीसारखी असते तिची सेवा करा देवीची सेवा तुम्हाला आपोआप झाल्याशिवाय राहणार नाही चार बहिणी असतात एकुलता एक, एक भाऊ असतो आईबाप गेलेले असतात आईबाप गेल्यानंतर ती भाऊजी म्हणते हो तुमच्या आईबाप गेले चार चार बहिणींचं करता करता त्यांच्या मुलांचा करता करता पैसा पुरत नाही इथून पुढं तुमच्या बहिणींकडे लक्ष द्यायचं काय म्हटल्या नाही लक्ष द्यायचं नाही मग त्या बहिणी रडतात म्हणतात दादा अरे तू आमचा एकुलता एक, एक भाऊ आहे आमचे आईबाप गेले या जगात आम्हाला कोणाचं साधारण आहे अरे आम्ही चौगी बहिणी म्हणजे कोण आहोत आम्ही चौगी बहिणी चार गावाच्या ची सख्या भाऊ राया एका रातीच्या पा पाहुण्या दादा आम्ही चौघी बहिणी आहोत तू एकुलता एक आमचा भाऊ आहे दादा आलो तरी रक्षाबंधनच्या दिवशी मुक्कामाला येऊ आलो तरी भाऊ बीजेला मुक्कामाला येऊ एका रात्रीच्या रे एका रात्री प्रेम दाखव एका रात्री पुरती माया दाखव आम्ही चौगी बहिणी म्हणजे कुठे असतो आम्ही चौगी बहिणी चार डोंगराच्या सख्या भाऊ राया खुशाली पत्र धाड दादा तू आमच्या घरी येऊ नको आम्ही कशा आहोत आमची चौकशी तरी कर आमची मुलं बाळ कशा आहेत चौकशी तरी कर दिवाळ आला रक्षाबंधन आलं प्रत्येक भावाला वाटतं आपल्या बहिणीसाठी काहीतरी साडी चोळी खरेदी करावी भाऊ साडी घ्यायला चालला आपली भाऊ जे त्याला हळू धक्का मारते त्याला काय म्हणते भाऊ घेतो साडी भाव जई देते धक्का तुमच्या बहिणीला भारी साडी घेऊ नका काय म्हणते थोडी हलकीच घ्या जास्त भारी नका घेऊ म्हणून बहीण त्याची आहे किती हजाराची साडी घ्यायची हे त्याचं त्याला ठरू द्या आणि म्हणून आत्ताच्या काळामध्ये भावा बहिणीचं नातं जर पाहिलं तर भावा भावाला आपल्या बहिणीविषयी जास्त प्रेम राहिलं नाही जास्त माया राहिली नाही त्यांचं प्रेम त्यांची माया कुठं गेली ऐका आत्ताच्या काळात माया नाही ग भावाला वाकडी केली वाट गेला सासुरवाडीला कुठे जातो सासऱ्याच्या घरी तिकडे जायला किती तयारी सासूरवाडीला जायाला गाडी वढली ताडली बहिणीच्या गावा यांची बहिणीच्या गावा जाया यांची गाडी पंक्चर झाली इतकं प्रेम असत का म्हणून भाऊ बहिणीशी किती वाईट वागला तरी बहिणीला आपला भाऊ गोडच असतो शेजारच्या वीस पंचवीस बायका गोळा करते आणि त्यांना म्हणते आग आया बायानो काय पाहता खेल्याला सोन्याचं कुलूप माझ्या भावाच्या वाड्याला कधी असत का नाही बहिणीच असणार प्रेम आजच्या दिवशी इतकं श्रेष्ठ नातं बहीण भावाचं असतं रक्षाबंधनचं नातं इतकं श्रेष्ठ नातं असतं या नात्यासारखं श्रेष्ठ नातं या जगात कुठलं नाही म्हणून नाती जपण्याचा प्रयत्न करा आणि आज वाचन बहिणीचं नातं जर बघितलं याच्यासारखं गोड नातं या, या जगात दुसरं कुठलंच नाही भावा ग बहिणीच किती असे नात ज्याला त्याला कळे एका हृदयात भावाचं बहिणीचं अतिशय गोड नातं अतिशय प्रेमाचं नातं पण ज्याला कळालं त्यानेच घेतलं कधी कधी भाऊ बहिणीच्या गावात येतो बहिणीच्या घरी जात नाही गावातून निघून जातो शेजारची बाई म्हणते अग तुझा भाऊ सकाळी गावामध्ये पाहिला तिला वाईट वाटत की अरे माझा भाऊ माझ्या गावात आला पण माझ्या घरी नाही आला गावावरून गेले बंधू गाव कुसाची पायरी घरी नाही आला माझी राहिली माझा भाऊ गावात आला माझ्या घरी नाही आला त्या ठिकाणी त्याला रात्र व रात्र दिवस आपल्या भावाची काळजी वाटते आणि म्हणून बहीण भावासारखं श्रेष्ठ दैवत नाही बहीण भावासारखं श्रेष्ठ नातं या जगात दुसरं कुठलं नाही